मावशी, कसा झाला कार्यक्रम?
मग मस्त झाला.
स्क्रिप्टेड असतं सगळं ब्लॉग मधलं याच्या.
पेनाने लिहिली.
स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे engineer vlogger. तर आपण आज आलोय जईच्या घरी आणि आज चालू आहे मेहंदीचा कार्यक्रम. तर तुम्ही बघू शकता, तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे नवरीने मेहंदी काढली आहे. तर चला गाईज, तुम्ही बघू शकता नवरीने खूप छान प्रकारे मेहंदी काढली आहे. नवरीच्या बहिणीने सुद्धा स्वतः मेहंदी काढण्यास सुरुवात केलेली आहे. निशाने सुद्धा स्वतःची मेहंदी स्वतःच काढलेली आहे. खूप छान प्रकारे तुम्ही बघू शकता गाईज.
स्क्रिप्टेड असतं सगळं ब्लॉग मधलं याच्या.
चोरून घेत.
खरी सांग, खरी सांग.
खरंच स्क्रिप्टेड असतं. माझं सीन तर सगळं स्क्रिप्टेड असतं.
तर गाईज, आम्ही आलोय आपट्यामध्ये. तर एवढी थंडी आहे गाईज, खतरनाक थंडी आहे. जयश्रीच्या आईच्या चेहऱ्यावरचा हा आनंद, हा उत्साह, हाच तर या सोहळ्याचा खरा रंग आहे. तिच्या हातावरची ही मेहंदी तिच्या मुलीच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि रंगाचा शिडकाव घेऊन येवो.
ते जईची करवली लिहिली.
अख जईची करवली, पण त्या ज ला काय झालेलं आहे? च आहे का ज आहे काय समजायला मला.
ते डॉक्टरांनी लिहिले.
अरे, जयश्रीच्या छोट्या मामांनी आपल्या जावयासाठी शेवंती म्हणून शूज, घड्याळ आणि एक ब्लेझर अशी भेटवस्तू दिली आहे. Bholenath Footwear. This is not a promotional video. Guys, तुम्ही बघू शकता मेहंदी झालेली आहे आता दुर्गाची काढून. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर गाईज, सकाळ झाली आहे आणि सर्वांची गडबड चालू आहे. नवरीचा भाऊ बघू शकता तुम्ही.
हे व्हिडिओ काढतो का काय?
जा जा, कामामध्ये बिझी आहे खूप.
हे व्हिडिओ नको काढू, बंद कर.
अरे कप. मंडळी अजून झोपलेलीच आहे. तर गुड मॉर्निंग गाईज, आज आहे जयश्रीच्या उठण्याचा कार्यक्रम आणि त्याआधी घरात चालू आहे मिशन भाकरी. तर आपण भाकरी खाऊया. तर गाईज, ही आहे आपली लाडकी सई. तर गाईज, आम्ही चाललो आहोत किन्हवलीला भाजीपाला आणण्यासाठी. तर आमचा स्ट्रगल बघू शकता तुम्ही. गावातील रस्ते खूपच खराब आहेत गाईज.
तर गाईज, तुम्ही बघू शकता चुडा भरण्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे.
ये भगवान, क्या जुल्म है!
तर गाईज, तुम्ही बघू शकता नवरीचा भाऊ त्याची जबाबदारी चोखपणे पार पाडत आहे. तर गाईज, तुम्ही बघू शकता जयश्रीच्या उटण्यांचा कार्यक्रम आता सुरू झाला आहे. विभा आणि पनू यांचा जोरदार डान्स बघू शकता तुम्ही.
स्वप्नील भाऊ आणि मामा लग्नाचा बॅनर लावत आहेत.
तर गाईज, बघू शकता विभाची मेहंदी काढायला घेतलेली आहे. तर गाईज, अशाच प्रकारे आपला उटण्यांचा व्लॉग येथेच संपत आहे. पुढील हल्दींचा व्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढे लग्नाचा व्लॉगसुद्धा येणार आहे. तर बाय बाय.
स्पॉन्सर.
दीदी, घेऊ का तुला फोटो?
ते याच्या इथं जा लव पडवल, लव पडवल ना.
कुठलं?
म्हणजे इथलं.
इंग्लिशची आहेत काय?
पण पडवल.